घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या गावभेटीच्या आणि आपल्या प्रत्यक्ष गावातल्या वडीलधारी असतील, शेतकरी असतील, माता भगिनी असतील, तरुण सहकारी असतील किंवा इथल्या रहिवाशांच्या अडचणी, समस्या तुमच्या गावापर्यंत, वाडीवस्तीपर्यंत येऊन सोडवण्यासाठी आज या ठिकाणी हा संपर्क दौरा सुरू केला. त्या निमित्तानं उपस्थित आदरणीय ताई, आदरणीय प्रकाश तात्या, या काशीगावचे माजी सरपंच, आमचे सहकारी मार्गदर्शक दाजीसाहेब देशमुख, सदाशिवबाबा जाधव, तात्यासाहेब निकम, पांडुरंग ताई, या आपल्या गावभेटीच्या आणि संपर्क दौऱ्याच्या आजच्या या दिवशी आम्हाला खऱ्या अर्थानं परत एकदा नानांची या ठिकाणी आठवण आज या ठिकाणी आहे. कारण गावभेटीच्या निमित्तानं अधिकारी असतील, सगळ्या गोष्टींचा निपटारा त्या गावभेटीच्या माध्यमातून प्रत्यक्ष शेतकरी असतील, तरुण सहकारी असतील, अडीअडचणी जो त्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणापर्यंत काही आपल्यातल्या माता भगिनी असतील किंवा वडीलधारी येऊ शकत नाही, या निमित्तानं आपण हा 4 जूनला निकाल लागला आणि निकालाच्या जवळजवळ 15 दिवसाच्या आत आपण त्या ठिकाणी गावभेटीच्या निमित्तानं आम्हा काशीगावकर असेल किंवा पंचक्रोशीतल्या या कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम मी काशीगावकरांच्या वतीनं आणि समस्त पंढरपूर तालुक्याच्या वतीनं ताई मनापासून आपले या ठिकाणी आभार मानतो. आणि या काशीगाव नगरीनं जवळजवळ 4400हून अधिक मताधिक्य आशीर्वाद तरुण ताईंना या यशामध्ये खारीचा वाटा उचलण्याची जबाबदारी इथल्या तमाम मायबाप जनतेने, वडीलधाऱ्यांनी, माता भगिनींनी, तरुण सहकार्यांनी केली. त्याबद्दल देखील मनापासून सगळ्या वडीलधारी प्रमुखांचं मी मनापासून अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. यामध्ये अनेक जणांनी आपल्या वैयक्तिक असतील, सार्वजनिक रस्त्याच्या समस्या सांगितल्या. कुणी सगळ्यात प्रमुख जबाबदारी म्हणजे सगळ्याशी आपल्या निगडीत असणाऱ्या रेशन कार्डच्या बाबतीत अनेकांच्या समस्या त्या ठिकाणी सांगितल्या. कुणी भूसंपादनला 1982 पासून त्या ठिकाणी संपादित झालेली जमीन पण आज जवळजवळ 32 वर्ष उलटून गेले, परंतु त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही म्हणून अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं. मी सगळ्या इथं शेतकरी असतील, वडीलधारी असतील यांना सांगू इच्छितो की गेल्या 10 वर्षात आपण या भागानं वेगवेगळे 2 खासदार त्या ठिकाणी निवडून दिले, पण ते निवडून दिलेले खासदार आपण कधी बघितलेत का हे सुद्धा त्या ठिकाणी माहित नाही.
बघितलेच नाहीत आम्ही तर.
परंतु गाव भेटीच्या निमित्तानं आशीर्वाद मागण्यासाठी आपल्या वाडी वस्तीवरती आपल्या भागापर्यंत ताई दोन दोनदा येऊन गेले तर, पण निकालानंतर 15 दिवसाच्या आत तुमच्या समस्या अडचणी सोडवून घेणार आहे.
खासदारच बघितलं नाही इकडं आल्यावर. आलेच नाही.
कारण आपल्या हक्काचा माणूस दिल्यानंतर कशा पद्धतीनं बदल घडतो तो आपल्या सगळ्यांना आपल्या विजयानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि म्हणून या समस्या सोडवत असताना मला संबंधित अधिकारी वर्गांना देखील विनंती करायची आहे की आज ताई खासदारांच्या पेक्षा सेवक म्हणून या भागातल्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी इथं आलेल्या आहेत. आम्ही देखील काम करत असताना सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय आणि अधिकारी वर्गाला देखील विनंती आहे की आपण अधिकारी न मानता या तमाम इथल्या मायबाप जनतेच्या सेवेसाठी आपण त्या ठिकाणी निर्वाचित आहात आणि म्हणून आपण देखील सेवा समजून भविष्य काळात काम करणं गरजेचं आहे. कारण नाईक साहेब, रेशन कार्ड हा अत्यंत गोरगरिबासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्या बाबतीत जर अनेकांना हेलपाटे घालून जर तुमच्या ऑनलाईनच्या आणि सर्व्हर डाऊनच्या माध्यमातून जर आमच्या गरीबाला हेलपाटे घालावं लागत असतील तर तिथं बसणारा अधिकारी असेल किंवा ती सेवा आमच्यासाठी आहे आणि आमच्यासाठी जर मिळत नसेल तर ही विनंती आहे. कारण आदरणीय ताईंचा हा पहिला दौरा आहे. या दौऱ्यातून जर त्या ठिकाणी निपटारा होत नसेल तर यापुढं वेगळ्या पद्धतीनं देखील त्यासाठी सांगण्यासाठी आम्ही मागं पुढं बघणार नाही. कारण गोरगरिबांच्या सेवेसाठी आम्ही तरी त्या ठिकाणी आहे म्हणून काम करतोय. लवटे साहेब, आपण 2 रस्त्याची आम्ही मागणी केली. एकीकडं पालखी मार्गाला केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार कोट्यवधी रुपयाचा निधी देतोय. आम्ही दामाजी पंताची पालखी असेल किंवा कर्नाटकाच्या भागातून येणाऱ्या अनेक पालख्या या आमच्या एकलासपूर त्या ठिकाणी काशीगाव परिसरातून येत आहेत. तुम्ही आम्हाला 2 प्रश्न आम्ही विचारले, तुम्ही सबबतीनं त्या ठिकाणी उत्तर दिलं की नॉन प्लॅन मध्ये आहे.
एकूण त्या ठिकाणी नॉन प्लॅन मध्ये आहे तर साहेब सांगा आम्हाला, प्लॅन मध्ये येण्यासाठी कदाचित तिथं 2 दिवस आम्हाला कुठं मुक्काम करावा लागत असेल का तर ते सांगा. आणि म्हणून नॉन प्लॅनचं कारण कधी सांगा तुम्ही सांगाल तर काशीगावचे ग्रामपंचायतचे प्रमुख हित आहेत, तावशीचे त्या ठिकाणी प्रमुख हित आहेत, एकलासपूरचे इथं प्रमुख आहेत. लगेच तुम्हाला एका दिवसाच्या आत ग्रामपंचायतचे ठराव घेऊन हा रस्ता आमच्या प्लॅन मध्ये घ्यावा म्हणून मागणी केल्यानंतर तुम्हीच आता बाईक घेऊन सांगा की किती दिवसात आमचा नॉन प्लॅनचा रस्ता प्लॅन मध्ये घेणार. आणि म्हणून बगल देण्याची उत्तरे देण्यापेक्षा आपण लोकांच्या सेवेसाठी हे समजून जर काम केलं तर भविष्य काळात तुम्हाला सुद्धा ज्या ज्या पदावरती पदोन्नती होईल तिथं नक्कीच काम करण्यासाठी आनंद मिळेल. आणि म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी ताई इथले आमचे शेतकऱ्यांनी एक व्यथा मांडली, वस्तुस्थिती आहे. ती घटना घडल्यानंतर प्रत्यक्ष त्या प्लॉटवरती बागेच्या त्या ठिकाणी गेल्यानंतर 7 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, चुकीच्या औषधामुळं तिथल्या अनेक शेतकऱ्यांना अनेक एकराला त्या ठिकाणी मुकावं लागलेलं आहे. एकीकडं स्वतःच्या मुलाबाळाला कडे न बघता शेतकरी त्या ठिकाणी शेतीकडे बघतोय आणि पंचनाम्याला उशीर, त्या ठिकाणी तिथल्या कंपनी कुठली औषधाची असेल त्याला त्या ठिकाणी बगल द्यायची. आज 7 महिने होऊन गेले पण कुठली जर दखल घेत नसाल आणि आणखी 7 महिन्यानंतर तुमचा तिथला दाखला किंवा तुमचा तिथं तुम्ही काय सांगितलं साहेब, आणखी अहवाल यायचा आहे किंवा आणखी रिपोर्ट यायचा आहे, मग 7 महिने उलटून गेले, आमच्या शेतकऱ्यांनी कुणाकडे हेलपाटा त्या ठिकाणी मारायचा. आणि म्हणून आमची विनंती आहे, तुम्ही कुठल्या एखाद्या कंपन्यांना किंवा एखाद्या कुणाला त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाला जर तुम्ही त्यांच्याकडं पाठपुरावा करून त्यांना पाठीशी घालणार असाल तर इथून पुढच्या काळात त्या ठिकाणी आम्ही शेतकरी खपवून घेतले जाणार नाही. ताई, काशीगाव परिसर हा द्राक्ष बागायत असेल, डाळिंब बागाशी निगडीत असणारा मोठ्या संख्येनं मोठ्या हजारो एकरावरचा हा परिसर आहे आणि इथं अनेक वेळा चुकीच्या औषधांच्या वापरामुळं किंवा चुकीच्या औषधं आमच्या शेतकऱ्याला नकळत त्या ठिकाणी दिली गेल्यामुळं अनेकांना अनेक वेळा या ठिकाणी नुकसानीला त्या ठिकाणी सहभागी नुकसानीला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि म्हणून या बाबतीत देखील ताई या ठिकाणी खासदार म्हणून आहेतच, पण आम्ही सुद्धा तुमच्यासोबत त्या ठिकाणी कायमस्वरूपी आहे. त्यामुळे कृषी अधिकाऱ्यांनी त्या कोणी त्या नुकसानीला जबाबदार असणाऱ्या त्या ठिकाणी कंपनीला ताबडतोब कारवाई करून आमच्या शेतकऱ्याला न्याय द्यावा ही विनंती या निमित्तानं करतो. ताई, ह्या झाल्या सांगितलेल्या इथल्या अनेक शेतकऱ्यांनी समस्या, पण आणखी एक गावकऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला सांगू शकतो की आपला काशीगाव परिसर हा उजनी आणि भाटघरच्या कॅनलवरती शेतीसाठी आधारित असणारा भाग आहे. आम्हाला जानेवारी महिन्यात गरज नसताना, म्हणजे पाऊस काळ त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता होती, त्या काळात त्या ठिकाणी आम्हाला पाणी मिळालं. मार्च आणि एप्रिलमध्ये आमच्या शेतकऱ्याला खरं पाण्याच्या गरज असताना आमच्याकडं संबंधित त्या तत्कालीन मग त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील किंवा खासदार कधीच आपला आवाज उठवण्यासाठी आपल्या समोर आलेले नाही. आणि म्हणून गरज आम्हाला ज्यावेळी मार्च एंड आणि एप्रिलला त्या ठिकाणी या भाटघरच्या आणि उजनीच्या पाण्याची गरज होती त्यावेळी आम्हाला ते पाणी मिळालं नाही. म्हणून ताई, इथून पुढच्या काळात उजनी आणि भाटघरच्या ज्या ज्यावेळी त्या ठिकाणी अधिकारी लेवलला मिटिंग होईल त्यावेळी इथल्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आम्हाला ती पाण्याची पाळी त्या ठिकाणी व्हावी. 3-4 महिन्याचा लढा ताई, आम्ही तर तुमच्यासोबत या निवडणुकीच्या निमित्तानं आहे. तुम्ही आमच्या भागाच्या, आमच्या या तालुक्याच्या खासदार आहेत. 3-4 महिने तुमचा आशीर्वाद राहिला तर तुमचाच एक सहकारी या नात्यानं लढायला मी देखील ऑक्टोबर नंतर तयार तुमच्यासोबत या ठिकाणी आहे. म्हणून आमच्या शेतकऱ्याला, आमच्या सर्वसामान्याला कोणी त्या ठिकाणी नाहक त्रास देण्याची भूमिका घेत असेल तर कृपा करून अधिकाऱ्यांना देखील विनंती आहे, आपण देखील शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेले त्या ठिकाणी मुलं आहे. आणि म्हणून आमच्या समस्या सोडवण्यासाठी इथं कुणी जाणून बुजून तुमची तक्रार किंवा तुमच्या बाबत त्या ठिकाणी वेगळं तुमच्याबद्दल कुणी अडचण निर्माण व्हावी म्हणून कुणीच आलं नाही. आपल्या स्वतःच्या प्रपंचाशी, आपल्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांची समस्या सुटावी म्हणूनच या ठिकाणच्या त्या ठिकाणी मागण्या इथं मांडलेल्या आहेत. दाजाप्पांनी सांगितलं की तीर्थक्षेत्राच्या ब वर्गातून किंवा आपल्या देवीचा 2 कोटीचा निधी मंजूर झालाय. 65 लाख रुपये दाजाप्पा आपण खर्च केलेले आहेत. 2 कोटीतले 1 कोटी 35 लाख आणि नव्यानं राज्य सरकारने तीर्थक्षेत्राच्या ब वर्गाच्या देवस्थानाला 2 कोटीच्या ऐवजी 5 कोटीचा निधी त्या ठिकाणी वाढवून आलेला आहे. त्यामुळे ते 1 कोटी 35 लाख खर्च केल्यानंतर आणखी 3 कोटी आपल्याला इथं त्या ठिकाणी वेगवेगळ्या येणाऱ्या अनेक काशीगाव आणि तालुक्यातून पंचक्रोशीतून येणाऱ्या भाविकांच्या सुखसोयीसाठी आपल्याला त्या ठिकाणी खर्ची पडायला उपयोगी होणार आहे. मला सिद्धेश्वर वस्तीवरून फोन आला होता, भाऊ येत आहे ताई, मधल्या वादळी वाऱ्यांच्यामुळं काशीगावातल्या अनेक परिसरामध्ये डीपी किंवा त्या ठिकाणी पोल पडून अनेक भागात शेतीच्या आणि घरच्या लाईटची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. मी MSCBच्या अधिकारी मॅडम आहेत त्यांना देखील विनंती करणार आहे. सिद्धेश्वर वस्तीचे आहेत का इथं?
आहेत आहेत.
सुरू झाली का लाईट?
रोज आहे.
तर ती प्रश्न असेल किंवा अनोली परिसरात भोसले वस्तीला ताई तुम्ही ती घटना घडल्यानंतर प्रत्यक्ष त्या घरापर्यंत, कुटुंबापर्यंत भेट द्यायला आलेला होता. तिथं देखील आणखी त्या ठिकाणी 1 ते 2 डीपीच्या लाईट सुरू झालेल्या नाही. त्या बाबतीत देखील अधिकाऱ्यांनी आमच्या शेतकऱ्यांची तात्काळ दखल घ्यावी ही विनंती गाव भेटीच्या ताईंच्या या प्रथम दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी करतोय. आज काशीगावला जरी असला तर तावशी आमची इथं प्रमुख मंडळी आलेली आहेत, टाकळीची इथं प्रमुख आमची मंडळी आलेली आहेत, मुंडेवाडीची इथं प्रमुख मंडळी आलेली आहेत. आज तावशी, खर्डी आणि गादेगाव आणि संध्याकाळी त्या ठिकाणी आंधळगाव, लक्ष्मी दहिवडी आणि मारापूरचा गाव भेटीचा प्राथमिक स्वरूपातला दौरा असला तरी या भागातल्या 22 गावं आपल्या गावापर्यंत देखील ताई येऊन प्रत्यक्ष आपल्या गाव भेटीच्या निमित्तानं आपली समस्या, अडचण, वैयक्तिक असेल, सार्वजनिक स्वरूपातली समस्या सोडवण्यासाठी आपल्या भागापर्यंत त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा मी आपल्या सर्व काशीगाव आणि पंचक्रोशीच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्या नवनिर्वाचित नूतन त्या ठिकाणी धडाडीच्या खासदार आदरणीय ताईंचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. आणि आमच्या या शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये आपण नक्कीच कायमस्वरूपी पाठीशी राहाल, अडचणीला दोन पावलं त्या ठिकाणी पुढे राहाल, एवढंच या निमित्तानं विनंती त्या ठिकाणी करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.